Amravati तालुक्यातील Naya Akola येथे दीपक क्रीडा मंडळ यांच्या वतीने शेतकरी पुत्राचे कबड्डीचे प्रेक्षणीय सामने आयोजित करण्यात आले आहे. चोवीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर पर्यंत हे सामने खेळविण्यात येणार आहे. संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील कबड्डी खेळाडू Naya Akola येथे दाखल होणार आहेत. कबड्डी हा खेळ संपूर्ण Maharashtra त लोकप्रिय आहे. जागतिक ओळख आणि थरारक स्पर्धा अलीकडच्या काळात कबड्डीने आंतरराष्ट्रीय ओळखीच्या नवीन उंची गाठले आहे. पूर्वीच्या काळात कबड्डी हा खेळ केवळ मनोरंजनासाठी वापरला जात होता, मात्र शारीरिक शक्ती व स्वतःचे आत्मसमर्पण वाढविण्यासाठी तसेच आत्मरक्षण करण्यासाठी हा खेळ खेळविला जात होता. इसवी सन एकोणीसशे अठरा मध्ये कबड्डी खेळाला राष्ट्रीय खेळाचा दर्जा मिळाला आहे. यामध्ये Maharashtra चा खूप मोठा वाटा आहे. आता मात्र ग्रामीण भागातील मुलं चांगल्या पद्धतीने कबड्डी खेळत आहे. त्यांना चालना देण्यासाठी कबड्डी सामन्यांचे आयोजन केले जात आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम बक्षीस पंचवीस हजार रुपये, द्वितीय बक्षीस पंधरा हजार रुपये व तृतीय बक्षीस दहा हजार रुपये ठेवण्यात आले आहे.
दीपक क्रीडा मंडळ Naya Akola या वर्षी पण शेतकरी पुत्रांची कबड्डी स्पर्धा इथं आयोजित होत आहे. आजचा उद्घाटनीय सामना आहे आणि हे सामने कंटिन्यू तीन दिवस चालणार आहे. नया अकोल्याच्या मातीमध्ये जे जुनं वैभव होतं कबड्डीचं, ते परत जुनं वैभव प्राप्त करण्यासाठी या गावातील सर्व गावकरी मंडळी, सर्व गावातील तरुण मंडळी, सर्व कबड्डीपटू, सर्व कबड्डी प्रेमी एकत्र जमा जमलेले आहे आणि तीन दिवस या कबड्डीचा मोठ्या प्रमाणात आस्वाद या गावातीलच नव्हे तर परिसरातील सर्व नागरिक घेणार आहे. त्यामुळे अत्यंत चुरशीचे सामने होणार आहे, कारण मागच्या वर्षी कबड्डी स्पर्धा झाल्या होत्या नया अकोला इथे जवळपास साठ संघ या कबड्डी स्पर्धेमध्ये सम्मिलित झाले होते आणि चार दिवस कबड्डी संघ सामने रात्रंदिवस चालले आणि त्या संघामध्ये अत्यंत चुरशीच्या रंग सामने संपन्न झाले आणि त्यामध्ये गावकऱ्यांनी, आजूबाजूच्या नागरिकांनी, हजारो नागरिकांनी त्यामध्ये सहभाग घेतला, कबड्डीचा आस्वाद घेतला आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं कबड्डीचं जुनं वैभव या नया अकोल्याला या गावातील तरुण मंडळीने प्राप्त करून दिला. याचा सार्थ अभिमान या गावातील सर्व जुन्या जाणत्या सर्व कबड्डीपटूंना आहे. निश्चित अभिमानाची बाब आहे. आता कवठा संघ आणि Naya Akola संघ आपसामध्ये त्यांचा चुरशीचा सामना होणार आहे. सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.
योगेश मोहोकार, Vidarbha news, Naya Akola.